नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. Ayunirman Health Foundation तर्फे आपणा सर्वांना दीपावलीच्या लक्ष लक्ष आरोग्यदायी शुभेच्छा. आज सगळीकडे छान प्रसन्न, आल्हाददायी, चैतन्यमय असं वातावरण आहे. या वातावरणात आपण लक्ष्मीचं पूजन करत आहोत. पण आपण कधी विचार केलाय का आपण हे लक्ष्मीपूजन का करतो? आज आपण जाणून घेऊया लक्ष्मीपूजनामागचं खरं महत्त्व, परंपरेतून विज्ञानाकडे. लक्ष्मी म्हणजे नेमकं काय? लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही. लक्ष्मी म्हणजे समृद्धी, आरोग्य, सौंदर्य आणि आनंद. आणि या सगळ्या गोष्टींचा सुंदर मिलाप लक्ष्मीपूजनामध्ये होतो. लक्ष्मीपूजनाची तयारी करण्यापूर्वी आपण घरी काही गोष्टी करतो, जसं की स्वच्छता. आता यामागचं सायन्स काय आहे? आपण दिवाळीची पूजा करण्यापूर्वी घरात पूर्ण स्वच्छता करतो, म्हणजेच धूळ, बॅक्टेरिया, कीटक यांचा नाश करतो. म्हणजेच घरातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाते. ही निघून गेल्यामुळे आपलं शरीर देखील निरोगी होतं आणि प्रसन्न मनाने आपण ही पूजा करतो, त्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्हीही जपलं जातं. त्याचबरोबर आपण जी दिवाळीत रांगोळी काढतो, घराभोवती तोरण लावतो किंवा सुगंधी फुलं आणतो, याच्यामुळे पण वातावरणात सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात. म्हणजेच तामसिकता कमी होऊन सात्विकता, म्हणजे वातावरण अतिशय सात्विक असं होतं. त्यासोबतच आपण या पूजेमध्ये दीप लावतो. दीप लावतो म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय मिळवतो. आपल्या आयुष्यातील अंधार म्हणजे अज्ञान आणि दारिद्र्य आहे. तर हे आपल्या श आयुष्यातनं दूर करण्यासाठी आपण ज्ञानाचा आणि धनाचा दिवा तेवत ठेवूयात. कारण ज्ञान जेवढं प्रगल्भ असेल ना, तेवढं तुम्ही तुमच्या क्षेत्रात यश संपादन करू शकाल. आणि या ज्ञानाच्या मेहनतीच्या फलस्वरूप तुम्हाला समृद्धीही मिळणारच आहे. आपण या लक्ष्मीपूजनाची तयारी करताना त्याच्यात बऱ्याच वस्तू वापरतो, जसं आहे नारळ, कमळ, तांदूळ, पंचामृत, लाह्या, बत्तासे, बोळकी. ही सगळी परंपरा आपल्याला पूर्वजांनी सांगून ठेवलेली आहे, पण याच्यात त्यांनी आपलं आरोग्य देखील जपलेलं आहे. जसं नारळ, नारळाचे आपण फायदे पूर्वीच्या व्हिडिओत ऐकलेलेच आहेत. आपल्या वसुबारसेचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात आपण पंचामृताचे फायदे पण समजून घेतलेले आहेत. तर याच्यात आपण तांदूळ, लाह्या, बत्ताशे, बोळकी याच्याबद्दल जाणून घेऊयात. तांदूळ म्हणजे पचायला अतिशय हलका आहे आणि तो मांगल्याचं प्रतीक सुद्धा मानलं जातो. लाया, लाया म्हणजे अग्नीवर फुगवलेला तांदूळ, हा अतिशय हलका असतो पचायला, त्याच्यासोबतच तो पित्तशामक देखील असतो आणि शुद्धता आणि समृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं.
तसंच बत्ताशे. बत्ताशे हे मधुर रसाचे आहेत. काहीही गोड पदार्थ खाल्ला की मनाला शांती मिळते, त्वरित ऊर्जा मिळते, त्वरित प्रीणन करणारे असे बत्तासे आहेत. त्यामुळे आयुर्वेदात ना मानसिक संतुलन जर योग्य असेल तर हे आरोग्याचं मूळ मानलं जातं, म्हणून बत्ताशे देखील आपलं आरोग्य जपतात. आणि बोळकी म्हणजे एक समृद्धीचं, आदराचं आणि काहीतरी देण्याचं प्रतीक आहे. आपल्या घरी लक्ष्मी माता आली आहे तर आपण तिला आदराने काहीतरी मागतोय आणि ती आपल्याला देते, आपण ते आदरपूर्वक स्वीकार करतोय. अशी या मागची परंपरा आहे, या मागचं विज्ञान आहे. पण या दिवशी आपण कुबेराची देखील पूजा करतो. कुबेर म्हणजे आपला धन आणि समृद्धीचा रक्षण करता आहे. या दिवशी आपण हिशोबांच्या वह्यांचं पूजन करतो, म्हणजेच आपल्या ज्ञान आणि व्यापाराचा सन्मान करतो. आपण वापरत असलेल्या वस्तूंची पूजा करणं म्हणजे त्याच्या मूल्याचं, मेहनतीचं कौतुक करणं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, खरी लक्ष्मी म्हणजे एकत्र आलेलं कुटुंब. आपण दिवाळीच्या या पर्वात सर्व कुटुंबीय, आपला समाज एकत्र येतो आणि समाज एकत्र येणं ही खरंच खूप मोठी एकीची भावना आहे. एकत्र येण्यामुळे आपण ही दिवाळी अतिशय समाधानाने, आरोग्यपूर्ण अशी साजरी करतो. यामुळे या पर्वातून मिळणारी ऊर्जा ही आपल्याला पुढे वर्षभर टिकणारी अशी असते. त्यामुळे दिवाळी ही फक्त श्रद्धेची परंपरा नसून शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही पातळ्यांवर शरीराचं आरोग्य टिकवण्याचा एक छानसा आयुर्वेदिक उपाय आहे. धन्यवाद.